तथागतांचा सद्धम्म, तथागतांचा पावन पवित्र आर्य श्रावक संघ, भिक्खू संघ, सर्वश्रेष्ठ अशा या तीन रत्नाला त्रिवार अभिवादन. ज्यांच्या अथक परिश्रमातून, ज्ञानबळातून, प्रज्ञाबळातून आपणा सर्वांना या तीन रत्नाची ओळख झाली, ज्यांच्यामुळेच आपणा सर्वांना हे सुखाचे दिवस आले, ज्यांच्यामुळेच आपल्यावरील सारे चातुर्वर्ण आपल्याला खऱ्या अर्थाने मानवता आपणास प्राप्त झाली. राहतो बुद्ध शासनाला सुंदराला सुंदर पद्धतीनं शासनाची धुरा व्यवस्थितरित्या संघामध्ये आपला सुपुत्र बहाल केला व ज्यांनी अनेक अशा जन्माच्या पुण्यपारमिता पूर्ण करण्यासाठी संघामध्ये आपला सुपुत्र आणि त्यासह आपला नातू दान करून शरीर सोडून एक कुशल कर्म सत्कर्म मानव जन्मामध्ये संपादन केलं. आज ज्यांच्या नावाने हे पुण्याचं अनुमोदन होत आहे अशा माता गिरजाई महादेव डेकाटे परिवार आणि विशेष या पुण्यमय कार्यक्रमामध्ये आईच्या ऋणातून मुक्त होता येत नाही, परंतु आईला मात्र सुगतीसाठी, देवगतीसाठी व मुक्तीसाठी पुत्राला पुत्रीला सहाय्यक बनता येतं म्हणून श्रेष्ठ असे सुपुत्र संघामध्ये असलेले विशेष रत्न पूज्य शीलानंदजी महास्थवीर यांना व संघाला प्रणाम. सहब्रह्मचारी या पुण्यमय कार्यक्रमाचे सर्व आयोजक, आयोजिका, संयोजक, संयोजिका, दानदाते, दानदात्या, धम्मधातू या पवित्र विपश्यना सेंटरच्या आरक्षक, रक्षक, देवता गण, पुण्यमय या शिवनपायली गावातील सर्व बौद्ध उपासक, उपासिका, बालक, बालिका, गावकरी मंडळी आणि या संपूर्ण अशा महान अशा पवित्र परिसर अरहंतांच्या सर्व बाजूना असलेल्या धातू पुण्य धातू तरंग, मैत्री तरंग व आपले जे पूर्वज धर्मनाग राजांच्या या कुलवंशाला, रक्तवंशाला पिढी दर पिढी टिकून ठेवणारे सारे या भागातील दृश्य अदृश्य सत्व या सर्वांच्या प्रती आदर भावना, मैत्री भावना व्यक्त करून पुण्यानुमोदनाच्या प्रसंगी थोडक्यात उपदेश करतो. तथागत सम्यक संबुद्धांनी या संपूर्ण संसाराचं सत्यज्ञान आपल्या बोधी नेत्राने जाणल्यानंतर ते संपूर्ण ज्ञान संसाराला शिकविलं, सांगितलं. जे ते ज्ञान सांगितलं, जे शिकवलं, जे प्रवचन दिले, त्या सगळ्या प्रवचनाचा संच स्कंद त्यालाच आज धम्म म्हणतात, सद्धम्म म्हणतात. आणि त्या धम्माची, सद्धम्माची बोधिसत्वांच्या अनुकंपेमुळे आपण दीक्षा घेतलेली आहे, ज्याला आज बौद्ध धम्म म्हणतात. बोधिनेत्रातून, बुद्धत्वातून या संपूर्ण दुःखाचे कारण, सुखाचेही कारण, या दुःखमुक्तीचा मार्ग, सुखप्राप्तीचा मार्ग हा संपूर्ण निब्बाण सुखाचा सर्वश्रेष्ठ मार्ग त्या तथागताने कथन केला आहे, करुणेनं शिकविलेला आहे. मानव प्राणी हा सर्वात लवकर हा सद्धम्म ऐकू शकतो, स्मरण करू शकतो, धारण करू शकतो. म्हणून तथागताने मानव देहामध्ये बुद्धत्व प्राप्त केलेलं आहे आणि ते मानव देहामध्येच प्राप्त होतं. बोधिज्ञान प्राप्त हे देव लोकांमध्ये होत नाही, देवाच्या शरीरामध्ये होत नाही, पशु शरीरामध्ये पण होत नाही, मानवाच्या शरीरामध्ये बुद्धत्व प्राप्त होतं. म्हणून मानव देहाला, मानवाच्या शरीराला अधिकच महत्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून मानव देह, मानव शरीर ज्या ज्या सत्वांनी धारण केलेलं असतं त्या मानव देह रूपी सत्वाला जे चित्त असतं, जे मन असतं, ते मन धम्म संस्कार धारण करू शकतं, सद्धम्म समजू शकतं, त्यानुसार आचरण करू शकतं. बाकी एकतीस लोकांपैकी बाकीचे सत्व या गोष्टी समजू शकत नाहीत, धारण करू शकत नाहीत. जसं की आपल्या गावामध्ये किंवा आपल्या दृष्टीमध्ये अनेक प्राणी दिसतात. त्या प्राण्यांना दानशील समाधीचा मार्ग समजत नाही, कळत नाही.